सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
खेड तालुक्यातील शेलू येथील पडवळ वस्तीला जोडणाऱ्या रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले आहे. खासगी क्षेत्रातून हा रस्ता जात असल्याने ग्रामपंचायतीने सर्वांना विश्वासात घेऊन या रस्त्याचे काम मार्गी लावले. यासाठी शरद बुट्टे पाटील यांच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून दिला आहे. शेलू गावाच्या अंतर्गत रस्त्याबरोबरच वाड्या वस्त्यांना जोडण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला जाईल, असे बुट्टे पाटील यांनी सांगितले. यावेळेला गावच्या सरपंच, उपसरपंच, आजी माजी पदाधिकारी आणि प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. कुरकुंडी गावामध्ये जागेची अडचण असल्यामुळे अनेकदा निधी मंजूर करून देखील दशक्रिया विधी घाटाचे काम होऊ शकले नव्हते. त्यामुळे मोठी अडचण होत होती. या कामासाठी अनेकदा प्रयत्न करूनही यश आले नाही. आता ग्रामपंचायतने यासाठी जागा उपलब्ध करून दिली आहे. कुणाचेही व्यक्तिगत नुकसान न करता सार्वजनिक ओढ्यामध्ये या दशक्रिया घाटाचे काम करण्यात येणार आहे. यासाठी कामासाठी माजी जिल्हा परिषद सदस्य शरद बुट्टे पाटील यांनी एकवीस लक्ष रुपये निधी उपलब्ध करून दिला आहे. सरपंच, उपसरपंच, सर्व प्रमुख पदाधिकारी आणि बांधकाम विभागाचे अधिकारी आणि ठेकेदार यांना घेऊन बुट्टे पाटील यांनी कामाचे नियोजन केले. कुरकुंडी गावाचा बैलगाडा क्षेत्रात मोठं नाव लौकिक आहे. अनेक विकास कामांबरोबरच शहीद संभाजी ज्ञानेश्वर राळे यांच्या नावाने सांस्कृतिक भवन देखील या ठिकाणी उभे केले आहे. फक्त दशक्रिया घाटाची अडचण होती. आता ग्रामस्थ या कामासाठी एकत्र आले असून ही सुविधा पूर्ण करण्यासाठी सर्वजण प्रयत्नशील आहेत. सर्व ग्रामस्थ मोठ्या मनाने या कामाला सहकार्य करतील अशी अपेक्षा शरद बुट्टे पाटील यांनी व्यक्त केली आहे.